नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आपला फॉर्म जर अप्रूव्हल झाला असेल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी आहे. जर आपला फॉर्म अप्रूव्हल झाला असेल तर आपण काय करायचे, तर आपण आपले आधार कार्ड बँकशी लिंक केलेले आहे का नाही हे चेक करणे आहे. जर केले नसेल तर पटकन बँकेशी लिंक करून घेणे. जर आपलं आधार कार्ड बँकेशी लिंक आहे हे चेक कसं करायचं ते पहा मोबाईलवर. तर आपण गुगलवर जाऊन माय आधार हे सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर त्याच्यावर वेबसाईट येईल, त्याच्यावर क्लिक करायचं. सर्च केल्यानंतर आपल्यासमोर असं येईल, अंगठ्याचं चिन्ह येईल. अंगठ्यानंतर लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपला आधार नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर एक कॅप्चर कोड टाकायचा आहे आणि लॉग इन टू OTP करायचा आहे. त्याच्यानंतर आपला जो काही मोबाईल नंबर दिलेला आहे त्याच्यावर OTP येईल. हे पहा, OTP आला आहे, OTP टाकला आहे. आता आपल्यासमोर असं पेज ओपन होईल. याच्यातलं भरपूर ऑप्शन दिसत आहे. याच्यामध्ये आपल्याला 5व्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं, बँक स्टेटस. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असं येईल, Congratulation, your Aadhaar bank mapping is done. जर काँग्रेस येत असेल तर तुम्हाला समजेल की तुमचं बँक आधार कार्ड कोणत्या बँकेला हे आहे. तर इथं बँक ऑफ महाराष्ट्राला हे आहे, लिंक केलं गेलेलं आहे. त्याच्यानंतर आपलं खाली बँकेचा ॲक्टिव्ह स्टेटस असणं गरजेचं आहे. व्हिडिओ कसा राहिला आपण कमेंट करून आणि लाईक करून नक्की सांगा. धन्यवाद. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.